आज मी सकाळ सकाळ इथे मार्केटला मी आले आहे फुलं घ्यायला. तर माझ्याकडे फुलं संपली होती, तर आम्ही घरीच हार बनवतो रोज देवासाठी. तर इथे मी आता फुलं घ्यायला मी आलेले आहे. त्यानंतर मी इथे केळीसुद्धा घेतलेली आहे. आता अयान आमचा शाळेमध्ये चालला आहे. आता त्याची ठाकूर विलेजची आजी त्याला इथे शाळेमध्ये पोचवणार आहे आज. तर म्हणून तो आज खूपच खुश झालेला आहे. नुसता उड्या मारत बसला आहे तो. आता दुपारची वेळ झाली आहे. अयान शाळेत यायच्या आधी मी इथे जेवण बनवलेलं आहे. तर मी आमच्याकडे आज पिठी बनवलेली आहे मी, कारण पिठी जरा पटकन होते, त्यामुळे मी फटाफट पिठीच बनवली आहे. ह्याची रेसिपी मी तुम्हाला नंतर कधीतरी नक्की दाखवेन. तर आता मी इथे खीरसुद्धा मी बनवलेली आहे. आमच्या आयांना खीर खूपच आवडते. आणि हे बघा, हे मोदक हे जे माझ्या आईने दिलेले आहे, ठाकूर विलेजची आयांची आजी आहे ही, तर तिने हे दिलेले आहेत मोदक. आमचं सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आयांची इथे मस्ती चालू झालेली आहे. कशाला?
बर्थडे आहे ना.
आ?
आज बर्थडे.
कोणाचा बड्डे?
अरे माहिती, बर्थडे आणि शंकराचा बर्थडे.
शंकरचा बड्डे? तू शंकरचा बड्डे सेलिब्रेट करतो? अरे वा, मग एकच बलून फुगव ना. कुठे आहेत मग बाकीचे बलून?
बाकी बोलून का बाकी पण.
कुठल्या?
ते
आण बघू. तुला गाठ मारायला येते? ठीक. दाखव, अटकावून दाखव मला. बघू. आयांचं इथे खेळून झाल्यानंतर आम्ही स्वामींच्या मठात इथे संध्याकाळच्या टाईमात आलेलो आहोत.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.
मिशोवर मी काही पार्सल मागवले होते, तर फायनली म्हणजे आज ते पार्सल आलेले आहेत.
म्हणून काय आहे?
तुम्ही बघू शकता, मी कप्स ऑर्डर केलेले.
अरे चाय पियो, चाय पिए ते.
व्हाईट कलरचा आहे.
चाय पियो. खरंच डिझाईनचं.
मस्त आहे ना?
डोको. हे काय झालं? मी बघत होता फक्त, मध्येच तुटलं.
ते तसंच असतं. मला खूप आवडलं बस.
छान आहे ना कप?
हो. मला डिझाईन खूप आवडली कपची.
नाही आवडलं मला बघ.
पार्सल मी मागवले होते मिशोवरून, तर ते सुद्धा माझे आज आलेले आहेत. तर ते सुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मी दोन्ही पण नाईट सूट मी मागवले आहेत. एक तो माझ्यासाठी नाईट सूट मागवला आहे आणि एक माझ्या मुलासाठी मागवला, अयांसाठी. तर मी तो ओपन करून मी तुम्हाला दाखवते कसा आहे.
हल्ली तो ना बाबू.
आवाज कम, आवाज कम कर.
अरे.
हा कुठला कलर आहे?
व्हाईट. तुम्ही बघू शकता, मी व्हाईट कलरचा मी मागवला आहे आणि मी फुल पॅन्ट मी त्याच्यावरती मागवला. सो नाईट सूट आहे.
फुल पॅन्ट पण येते.
तर तुम्हाला मी घालून आता दाखवेन मी तुम्हाला.
मेरे को दे दो.
खतम होईल, खतम होईल. अरे खतम होते ते. मी
हा आयांचा का मी ओपन करते आहे.
कोणी आणले हे? अरे कचरा कोण?
मग पता चला पप्पा कसं टमाटर करतो.
आता आयांचं ओपन कुठलं रे पर्पल? हो, डॉगीच आहे. डॉगी.
आता आम्ही अयांसाठी मागवलाय.
नाही, नाही, नाही.
त्याला हे फुल पॅन्ट मी घेतली आहे. आता हे दोन्ही पण आम्ही तुम्हाला आम्ही घालून दाखवतोय.
आणि मला रेड.
कचरा करायचा.
हा अयांचा आहे नाईट सूट आणि हा पण एकदम कॉटन आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतो आहे.
तुम्हाला काय ऑर्डर करायचं करू शकता.
मिशोवरून तुम्ही ऑर्डर करू शकता.
मिशोवर तुम्ही ऑर्डर करू शकता. स्लाईम असलं तर स्लाईम ऑर्डर करू शकता.
स्लाईम.
सुट्टी असले की.